प्रतापगड किल्ल्यावर निमित्त हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन एकाच ठिकाणी शिवलिंग आणि ख्वाजा उस्मान गणी हरुनी यांची दर्गा गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील प्रतापगडावर महाशिवरात्री निमित्त हिंदू मुस्लिम दर्शन पाहायला मिळत असून प्रतापगड किल्ल्यावर एका बाजूला खाजा उस्मान गनी हरुणी यांची दर्गा असून दोन्ही समाज बांधव महाशिवरात्री निमित्त या किल्ल्यावर एकत्र येतात संपूर्ण देशात महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असून सर्वत्र भगवान भोलेनाथाचा गजर पाहायला मिळतोय अशाच प्रकारची वैशिष्ट्यपूर्ण यात्रा गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील प्रतापगड इथं भरत असते लाखो हिंदू व मुस्लिम भाविक संपूर्ण जिल्ह्यातून नव्हे तर इतर राज्यातून सुद्धा या यात्रेला हजेरी लावत भगवान शंकर तसेच या ठिकाणी सुमारे वर्ष आधी देऊन होऊन गेलेले ख्वाजा उस्मान गनी हरुणी दर्ग्यावर नतमस्तक होत असतात महाशिवरात्रीच्या पर्वावर हिंदू व मुस्लिम बांधव एकत्रित येऊन हा सण साजरा करत असल्यामुळं या ठिकाणचे महत्व दिवसेंदिवस वाढतच चाललंय आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट गोंदिया सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा मी कोमल चौधरी आहे आम्ही इथे आमचे सर्व जी डी एस लोक आम्ही महाशिवरात्रीनिमित्त प्रतापगडला दर्शनाकरिता आले आहोत आणि त्या हा प्रतापगड गोंदिया जिल्ह्यामध्ये एक छोटंसं गाव आहे आणि त्या छोटंसं गावाच्या थोडा दूर एक जंगल आहे त्या जंगलामध्ये जवळपास सात किलोमीटर उंचावर भगवान शंकरजींची मूर्ती स्थापित केलेली आहे सर्व भावी भक्त इथे दर्शनाकरिता येतात आणि खूप खूप निसर्ग सौंदर्य इथे व्यापलेलं आहे माझं नाव श्रुती गिराम आणि आज आप आ, आज आम्ही सगळे आलेलो आहो इथे देवाच्या दर्शनासाठी आज जसं की आपल्याला माहीत आहे आज महाशिवरात्री आहे इथे गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रतापगडा प्रतापगड जे गाव आहे तिथे एकवीस फुटावर महादेवाची मूर्ती स्थापित मूर्ती आहे व त्यासाठी सगळेजण आम्ही भा आम्ही देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहे खूप छान वाटत आहे इथे आणि इथे खूप चांगली अरेंजमेंट केलेली आहे we <laughs>